हा, अडव, अडव.
रोड दे रोड.
एक सांगूच कोणाचा आहे?
ते सोडलंय, ढिल्ला सोडलाय तो.
बरं, राहू दे, चल.
लागला आता, लागला.
गाजव नाही ना आपल्याकडं?
ज्यादा नाही ना.
थांब, थांब, घेतो बरोबर.
नाही ना व्हिडिओ शूट कर.
थांब, तू मागं सरक.
मला इथं थांबावं लागेल.
दाखव आपला.
संदीप शेठ, वाडा वरती आणा.
कापडे घे, कापडे घे.
हे बघ, असा थकला ना तो की त्याला काय करायचं माहिती आहे का?
हां,
बघ, असं घ्यायचं. गुंडळ चल थोडं. जोपर्यंत पलटी नाही मारत ना तोपर्यंत खेळत राहायचं त्याला.
First catch. माझाही गळा अडकला त्याच्यात.
तुला कपडा दे रे एखादा, कपडा कपडा दे एखादा, चेंदी बिंदी असेल तर.
हे बघा,
हा दे.
घ्या वरती, घ्या जरा त्याला.
थांब थांब थांब.
पिटावं लागला ना? होय, पिटाव.
अं, मस्त बसलाय. बारीक गळ होता माहिती का चार नंबरचा.
हा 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 आपला तंगुसले खिचके.
थांब थांब, त्याच्यात अडकलेलं थांब, हे. त्याच्यात अडकलेलं थांब.
Okay, first
गा गांजूर टाक.
हे बघा,
catch on hand line. Okay,
Quality quality.
हात धर, हात धर, हात धर.
बस. हे गांजू गांजू घे.
गांजो खोल, गांजो खोल, गांजो खोल. बंद करू व्हिडिओ.
हा.